चला जाऊया किस्क्यारेला चला गाडी उधळायला येणार काहीच नाही

आला अंदर रे मार्ग मी ओडी बंदा पुढे उठकले काय लगेच अरे वा हाय

अध्यक्ष साहेबांचा सत्कार करतोय त्यांनी त्यांचा स्वीकार करावा त्यांचा सत्कार आमच्या गावातले केंद्र प्रमुख सुपेसर यांनी त्यांनी सत्कार करावा त्यांना विनंती करतो आज श्री देवराम शेट लांडे यांच्या विशेष प्रयत्नातून आणि श्री आमचे आरगडे साहेब आगर व्यवस्थापक आणि श्री पवळे साहेब यांच्या मार्गदर्शनामुळे आज आम्ही सर्वे करण्यासाठी इकडे आलो होतो पण रोडची व्यवस्था आणि इथं गाडी वळवण्याची परिस्थिती बघितली अतिशय उत्तम आहे काय प्रॉब्लेम नाहीये चालू काय प्रॉब्लेम नाही आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो का इथून पुढे कोणतीही गाडी आपली एस टी दोन टाइमची कधी बंद होणार नाही हे मी तुम्हाला जाहीर वक्तव्य तसेच देवराम शेटलांटे यांनी आमच्या कर्मचाऱ्यांसाठी त्यांच्या विश्रांतीकरांसाठी चालक वाहकांसाठी भविष्यात आणि भूतकाळात खूप मदत केलेली ज्यावेळेला आमचं आंदोलन झालं होतं त्यावेळेस सुद्धा देवराम शेटलांडे आमच्या मागे उभे राहिले होते आमच्या पगारवाढी संदर्भात असो किंवा कोणताही प्रश्न असू दे आदिवासी वादळ नेहमी आमच्या समोर येत असतं ते त्यामुळं त्यांचा शब्द पाळणं हे आमचं कर्तव्य समजतो आणि आज त्यांच्यामुळंच नारेंगाव डेपोतील अगर व्यवस्था सी आरगडे साहेब यांनी आम्हाला आदेश दिला आजपासून आपण एस टी चालू करायची आणि त्या समोर आम्ही स्वतः अध्यक्ष आमच्या समोर एस टी सोबत प्रवास करत इथपर्यंत आले आज पण आम्हाला आनंद जातो कारण की प्रवासी सेवा हीच आमची ईश्वर सेवा असती त्याप्रमाणे एस टी चालत असती एस टी चालली तर ड्रायव्हर कंडक्टरचे पगार होतील आणि प्रवास आम्ही गाडी चालत असतो त्याप्रमाणे आज आम्ही इथपर्यंत आलो आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र या ठिकाणी खर तर आज भिवाडे हे अत्यंत बघा आपण बघतो एवढी लोक इथं आहेत मी खर तर आता तुमच्या समोर अरघडे साहेबांना फोन लावणार आहे तुम्हाला ऐकवणार आहे पण निश्चितपणे काल तर सरपंच बाई माझ्याकडे आल्या आणि काही गेल्या दीड वर्षापासून ही गाडी खरंतर शाळेतल्या मुलांसाठी अत्यंत महत्वाची आहे आणि म्हणून आपली शाळेदानाने पोरा वले जाणा पोरं तर दहाच्या आतमध्ये पोरं तिथं आकर्षात पोचली पाहिजे हा दृष्टिकोन आपल्याकडे असतो सरपंच मॅडम माझ्याकडे ठरव घेऊन आल्या होत्या परंतु ठराव पण द्यायची गरज पडलेली आहे मी फक्त नारायणगावला फोन केला म्हणलं भिवाडे गाव हे माझं खरंतर एक आदर्श गाव आहे आणि शेवटचा टोक आहे डोंगरातून येणाऱ्या पावसाळ्यामध्ये तर लोकांना अडचणीत होते आणि म्हणून खरंतर या ठिकाणी आल्यानंतर मी पहिला प्रथम सर्व या ठिकाणी गावकऱ्यांना धन्यवाद देतो सर्व लहान वाजत एस टीचा स्वागत केला पण ड्रायव्हर साहेब कंडक्टर साहेब मी तुम्हाला दोघांना मित्र आहात मी आता आरगाडी साहेबांना बोल लावणार आहे एस टी बंद झाली पाहिजे जर एस टी बंद झाली तर तुम्हाला एसटी डेपो मधून हे वाजता बाहेर निघू देणार नाही अशा प्रकारचा मी खरं लोकांच्या मनामध्ये शंका आहे आली आली आणि गेली गेली असं काही होणार नाही एस टी चालवाली पाहिजे नाही चालू तू मग नाही चालू अशा प्रकारचं जुन्या माणसाची मन आहे असो आपण ही एस टी बंद होणार नाही मनात शंका पण आणू नका जर बंद झाली तर मला फोन करा शेवटी तुम्ही माझ्यासाठी आहेत मला तुमचा आभार मानायचे आहेत मी ज्या ज्या खर तर निवडणुकीला उभं राहील त्या त्या गावातून भरगत मला मदत असते आणि सगळी माणसं माझ्या पाठीचे असतात मी इथं आल्याबरोबर आज इथं शे पाचशे माणूस जमलेले तर मी सरपंच बाईला धन्यवाद देतो सरपंच बाईने काल मला आग्रह धरला म्हणजे चालू झाली ते बरं नाही तर मी बघले जात नाही म्हणले त्या ठिकाणी करा मी सरपंच बाईला धन्यवाद देतो त्यांनी एवढा आग्रह धरला मी नारायणगावला फोन केला मी पुण्याला फोन केला अगदी आम्हाला नारायणगावला सुद्धा जायला लागलं नाही फक्त एका फोनवर ना आणि असंच काय तर खुसखुशी राहील खुसखुशी राहिल्यानंतर एसटी बंद होणार नाही मनात शाख खबर आणू नका आपण रोड मध्ये त्यांना चांगला केलेला आहे आणि म्हणून अशा प्रकारचं काय माझा फोन नव्वद अकरा एकतीस बहात्तर बह ड्रायव्हर या ठिकाणी मी गेल्या वर्षी देवळ्याला गाडी जात नव्हती मी स्वतः एस टी मध्ये बसून गेलो पुढे देवळाला स्वतः एस टी मध्ये बसून गेलो आणि ती एस टी अजूनही चालू आहे इथे एस टी मध्ये स्वतः मी बसून आलोय एस टी मध्ये आणि आम्ही काय फुकट नाही आलो मी तिकीट काढून आलोय म्हणजे एक्के रुपये तिकीट आहे असं काय नाही काही लो। का लोक पुढारी म्हणतील हा बाबा आला फुकाट बसून मी एस ची रिक्षित तिकीट काढले परत तिकीट काढून जाणार आहे मी माझी एसटी आणली नाही मी परत तिकीट काढून जाणार आहे आणि हे तुम्ही तुम्ही माझी माणसं आहात त्याच्यामुळे निश्चितपणे सरपंच तुम्ही काय सरपंच उपसरपंच आजी माझी सगळेच कार्यकर्ते मेंबर तुम्ही तुम्हाला पण धन्यवाद आपण तिकीट काढून आले की एस टी बंद होणार नाही शेवटी तुम्ही आमच्यासाठी माझ्यासाठी आहे मी तुमच्यासाठी आहे आणि यदा कदाचित आता कोणी तुम्ही सांगितलं किंवा तुम एस टी बंद होईल या ठिकाणी करताना त्यांच्या समोर आपण या ठिकाणी करत सांगितलं नाही कुठल्याही प्रकारची एस टी बंद होणार नाही तुमच्या समोर मी डायव्हर मॅनेजरला फोन लावतोय आपण त्या ठिकाणी अभिनंदन तुमचं

साहेबांकडं निघाले होते तर मी आधी म्हटले आपले वादळ आदिवासी खुशी वादळ साहेबांकडे काही आपण तिकडे जाण्याची गरज नाही त्यांनी मॅनेजर आरगडे साहेब यांनाही खूप खूप धन्यवाद देते कारण त्यांनी साहेबांच्या एका फोनमध्ये ते साहेब लगेच बोलले की उद्या नक्की एस टी मी नियोजन करतो आणि उद्या नक्की एस टी साहेब मी तुम्हाला सांगतो आणि पाठवतो मग साहेब बोलले की आपण तिकडे जायची गरज नाही मी उद्या एस टीच बसून गावाला येतो त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं साहेब आणि काल मी आणि माझे मिस्टर आणि आमचे माझी पोलीस पाटील तसेच ग्रामपंचायत दिगंबर यांना घेऊन मी गेले होते तर आम्ही सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं साहेबांचं आणि एस टी कंडक्टर चालक आणि सर्वच जसे सर्वांचं मी हार्दिक अभिनंदन करते आणि आदिवासी वादळ आपल्या समाजाचे तडफदार आणि धुरंधर नेते यांना म्हणजे त्यांचा आभार तर मानतोच पण त्यांनी असंच आमच्यासाठी आम्ही जसे त्यांच्या पाठी आहोत त्या पद्धतीनं त्यांनीसुद्धा आमच्यासाठी या दुर्लक्षितच्या काही मागण्या आहेत आडी अडचणी आहेत आपल्या समाजाच्या त्या समजून या दूर कराव्यात मी पुन्हा धन्यवाद देतो ठरलाय एसटी जर बंद झाली तर काय करत आपण मग आपण आंदोलन एसटी नाही काटरी काय ना ते आपण काटीना हलू मी हन्न ए चालवायची पाहिजे